सांगलीकर घाबरून जाऊ नका. सांगली Krishna नदीची पाण्याची पातळी वाढत असल्याने सांगली जिल्हा परिषद उपाध्यक्ष माननीय श्री शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे साहेब यांनी सांगलीतील पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेल्या मगरमच्छ कॉलनीतील नागरिकांची भेट घेऊन तेथील भागाची पाहणी केली व नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन केले आणि प्रशासन आपल्यासोबत आहे असे आश्वस्त केले. यावेळी श्री अंकुश जाधव, बाळूमामा यादव, दिलीप बर्गे जाधव, मोहन चोरमुले, मोहन जामदार, विक्रम यादव, प्रसाद सलगरे, राजू पावसकर, वैभव ऐतवडे आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
जाऊ नका पुढं आता. ए काय रे पोरांनो?
आणि सतर्क राहण्याची काही गरज आहे. प्रशासन अलर्ट आहे, प्रशासनानं सगळी व्यवस्था केलेली आहे. तरी पण त्यातनं जर ह्या भागातील लोकांना मदत पाहिजे असेल तर मगरमच्छ कॉलनी, गवळी गल्ली या परिसरातील शिवतेज मंडळ, साईनाथ मंडळ आणि शिवशंभो चौकातील मित्रत्व युथ फाउंडेशन या म, फाउंडेशनच्या वतीनं ह्यांचे नंबर आपण देतोय सगळ्यांना. आणि जी काही लागेल ती मदत शिफ्टिंगची असू दे, जेवण जेवणाची असू दे, ही सगळी आम्ही आणि आमच्या मित्रमंडळीच्या वतीनं करणार आहे. तरी तुम्हाला नव्वद एकवीस सत्याऐंशी सहासष्ट सहासष्ट या नंबरला आपण संपर्क करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचे ती हेल्पलाईन नंबर आम्ही बोर्डावर देणार आहे, त्यांच्याशी बी संपर्क साधा.
आज तुम्ही कशासाठी इथं आलेले आहेत?
कसं आहे, दोन हजार एकोणीसला या भागामध्ये जास्तीत जास्त नुकसान झालं होतं. त्यावेळेला पण आपण इथं जो म्हणजे जनावरांना वैरण, त्या लोकांना पांढरपोळाच्या इथली जनावरं, ह्या इथली जनावरं गणपती मंदिरात ठेवली होती. त्यावेळी मी ह्या भागाची परिस्थिती बघितली होती. त्यामुळं लोकांना आत्तापासून सतर्क राहून न पाण्याच्या ह्याच्यावर लक्ष ठेवून राहायला सांगायला इथं आलेलो आहे.